माझी मराठी शाळा हे ऐकून एक चित्र डोळ्यासमोर आलं ना? त्या शाळेच्या पटांगणाशी आपल्या आणि आपल्या आधीच्या कित्येक पिढ्यांच्या मराठमोळ्या आठवणी आहेत यासोबत. शाळेची वेळ जरी चुकली तरी मित्राचा मैत्रीचा हात कधी नाही सुटला. ती घंटा अजूनही कधीतरी कानात वाजते. सकाळी आई इस्त्री करून दिलेली कपडे घालून शाळेत जायचं आणि संध्याकाळी चुरगळलेले कपडे घेऊन घरी यायचं. ह्या सगळ्या फक्त आठवणी बनून राहिल्यात. महाराष्ट्र आणि मराठी संस्कृतीचा अभिमान छत्रपती शिवाजी महाराज नुसते पुस्तकाचा भाग नाही, आयुष्याची प्रेरणा झाले ते ह्याच मराठी शाळेत. लाखो यशस्वी आणि तेजस्वी विद्यार्थी घडवले ते ह्याच मराठी शाळेने. चला तर मग सगळे मिळून मराठी शाळेचा गौरव करूया.
अखियों से हाय मेरी दूर न जाना, दिल से भी हाय मेरे दूर न जाना, के तू ही जमाना मेरा, दुनिया ठिकाना मेरा, तू सुबह हर शाम की, मैंने जिंदगी तेरे नाम की मैंने।